नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या कन्या योजनेमध्ये. हे बघा, मुलींसाठी नवीन योजना काढलेली आहे केंद्र सरकारने. तर या केंद्र सरकारच्या लाडकी कन्या योजनेमध्ये मी या ठिकाणी तुम्हाला सर्व माहिती सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या मुलींसाठी ही योजना लागू करू शकता. खूप महत्त्वाची योजना आहे. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या सरकारच्या योजना तुम्हाला माहीत पडण्यासाठी अशा योजना कोणी कोणाला सांगत नाही. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अर्धा मिनिट स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला माहिती कळणार नाही. तर हे बघा, केंद्र सरकारची योजना आहे. केंद्र सरकारने फक्त या योजनेला नाव नाही आहे काही, म्हणून या योजनेला मी नाव दिलेलं आहे. 2015 अंतर्गत बेटी बचाओ बेटी पढाओ अंतर्गत मुलींसाठी हा उपक्रम केला जातो, परंतु या योजनेला सरकारनं काही नाव दिलं नाही अजून, म्हणून मी याला लाडकी कन्या नाव हे मी स्वतः ठेवलेलं आहे. ठीक आहे, तर हे बघा, बेटी बचाओ बेटी पढाओ अंतर्गत केंद्र सरकारकडून मुलीला, मुलीच्या बापाला, यामध्ये मी सर्वात पहिले तुम्हाला माहिती सांगणार आहे, नंतर अटी व शर्ती सांगणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला पुढे जाऊन अडचण येऊ शकते. ठीक आहे, तर हे बघा, सर्वप्रथम सबस्क्राईब करून टाका, टेन्शन घेऊ नका आणि लाईक करून टाका. तर हे बघा, या योजनेअंतर्गत जे मुलीचे पालक आहे त्या मुलीच्या पालकांना दर महिन्याला 1000 रुपये भरावे लागतात या योजनेमध्ये. ठीक आहे, बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेअंतर्गत. ठीक आहे, तर प्रति महिना त्याला 1000 रुपये भरावे लागतात. नंतर असं त्याला 14 वर्ष ते करावं लागेल प्रोसेस. नंतर 14 वर्ष प्रोसेस तो करेल मुलीचा बाप 1000 रुपये भरून, हजार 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 रुपये त्याने 14 वर्ष भरले. त्याच्यानंतर त्याला भरायचं काम नाही आहे. नंतर 7 वर्ष भरायचं काम नाही आहे, म्हणजे त्याला प्रति महिना 1000 रुपये भरावे लागणार. असं 14 वर्ष भरल्यानंतर जे राहिलेले 7 वर्ष असतात, त्याच्यानंतर मुलगी 21 वर्षाची होते, मुलीचं लग्न किंवा शिक्षण होते, तर त्याला 7 वर्ष भरायचं काम नाही आहे. नंतर मुलगी जेव्हा 21 वर्षाची होते त्याच्यानंतर सरकार त्या व्यक्तीला 6 लाख रुपये देणार आहे. 6,12,000 रुपये त्या ठिकाणी सरकार त्या व्यक्तीला देणार आहे. ठीक आहे, तर त्या ठिकाणी काही अटी व शर्ती आहेत, म्हणजे तुम्हाला कळलं मला काय म्हणायचं आहे. हे बघा, मुलीच्या पालकाला प्रत्येक महिन्याला 1000 रुपये भरावे लागतात, असं 14 वर्ष भरावे लागतात. नंतर 14 वर्षानंतर 7 वर्ष भरायचं काम नाही, कारण 7 वर्षानंतर मुलगी 21 वर्षाची होते. नंतर मग 21 वर्षाची झाल्याच्या नंतर सरकार त्या मुलीला तिच्या शिक्षणासाठी किंवा तिच्या लग्नासाठी त्या ठिकाणी सरकार 6,12,000 रुपये देते. ठीक आहे, आता ती अटी व शर्ती बघूया. त्याच्या काही अटी आहे. हे बघा, ते अटी अशा आहेत की मुलगीचं वय हे 10 वर्षापर्यंत असावे, मुलगीचं वय 10 वर्ष असावं, 10 वर्षाखाली असावं मुलीचं वय. ठीक आहे, 10 वर्षाच्या वर 11 वर्ष चालत नाही. ठीक आहे, 10च्या आत असावं मुलीचं वय. त्याचबरोबर या योजनेचा लाभ एका कुटुंबातील फक्त 2च मुली घेऊ शकतात. तुमच्या घरातील फक्त 2 मुली याचा लाभ घेऊ शकतात, एका कुटुंबातील 2 मुली, आणि तिचं वय हे 10 वर्षाच्या आत असावं लागतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे केंद्र सरकारकडून बेटी बचाओ बेटी पढाओ हा उपक्रम केला जातो, परंतु याला नाव तर काही दिलं नाही, म्हणून तुम्ही याला लाडकी कन्या हे नाव ठेवलेलं आहे, जेणेकरून. ठीक आहे, तर अशाच प्रकारच्या माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा आणि हे माहिती बघण्यासाठी आपल्या मोर ऑप्शनमध्ये जाऊन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचा. ठीक आहे, आणि मी रोज रात्री 10 वाजता लाईव्ह या ठिकाणी प्रश्नोत्तर प्रश्न सत्र घेत असतो रात्री 10ला, त्या ठिकाणी तुम्ही येऊ शकता. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय जवान जय किसान.